बावरे मन भाग 10. अधिराज रात्रभर फक्त दिव्याचा विचार करत होता. त्याला दिव्याला बघायची खूप इच्छा होत होती, म्हणून तो त्याचं आवरतो. त्याला तयार झालेलं बघून आलोक त्याला बोलतो, कुठे चाललास सकाळी सकाळी? अधिराज बोललं, मी दिव्याला भेटायला हॉस्पिटलमध्ये जात आहे. आलोक बोलतो, तू जाऊ नकोस तिथे. अधिराज बोलला, पण का? ती या अवस्थेत आहे रे, तीही माझ्यामुळे. मला बघायचं आहे तिला. मी तिला खूप हर्ट केलं आहे. आलोक बोलला, हो बरोबर आहे तुझं. मी सांगतो नीट ऐक. मला दिव्याबद्दल तुला एक गोष्ट सांगायची आहे. अधिराज बोलला, दिव्याबद्दल काय सांगायचं आहे? आलोक बोलला, पहिले हा व्हिडिओ बघ. दिव्याचा ॲक्सिडेंटचा व्हिडिओ होता जो त्यातील एकाने काढला होता. अधिराज बोलतो, दिव्याकडे एवढी महागडी गाडी आली कुठून? कारण ती मिडल क्लासमधून ब्लॉगिंग करते. आलोक बोलला, हो हा व्हिडिओ बघितल्यानंतर मी माहिती काढली सगळी. तुला माहिती आहे दिव्या कोण आहे? अधिराज बोलला, कोण आहे ती? आलोक बोलला, अरे तो राम कुलकर्णी माहीत आहे ना, ज्याला सगळे दुनिया RK म्हणून ओळखतात. अधिराज बोलला, त्याचं काय संबंध इथे? दिव्या कोण आहे ते सांग आधी. थोडं चिडून बोलतो. आलोक बोलला, त्याचंच तर संबंध आहे, कारण दिव्या ही राम कुलकर्णीची बहीण आहे. दिव्या प्रकाश कुलकर्णी. रामचे सगळे बिझनेस त्याच्या बहिणीच्या नावे आहेत. याच वर्षी ती लंडनवरून आलेली होती आणि कालही ती लंडनला जाणार होती कायमची, पण मध्येच तिच्यावर हा हल्ला झाला. तुला सांगू का, तिच्या डोळ्यात पाणी येणाऱ्या माणसाला तो राम सोडत नाही. आता तर तिच्यावर हल्ला झाला आहे, तो राम पेटून उठला असेल. अधिराज बोलला, मी तिला नको ते बोललो. राम आणि तिच्या नात्यावर बोट लावला. ती एवढी श्रीमंत असून पण मी तिने कधीच गर्व केला नाही. तिने माझ्यावर निस्वार्थ प्रेम केलं आणि मी तिच्यासोबत काय केलं? मला जायचं आहे तिला भेटायला. आलोक बोलला, वेडेपणा करू नकोस. हॉस्पिटलमध्ये तिच्यासाठी रामने कडक बंदोबस्त केला आहे. त्याच्याशिवाय किंवा तिच्या गँगशिवाय कोणीच आत जाऊ शकत नाही. तू कसा जाणार आहेस? इकडे रामही हॉस्पिटलमध्ये पोचतो. नीलम त्याच्याजवळ येतं. नीलम बोलली, अहो मी ब्रेकफास्ट आणला आहे, थोडं खाऊन घ्या. राम बोलला, मला नको आहे काहीच, तू खाऊन घे. नीलम बोलली, तुम्ही नाश्ता केला नाही तर दिव्या बरी होणार आहे का? नाही ना. तिच्यासाठी तुम्हाला स्ट्रॉंग राहायचं असेल ना तर थोडं खाऊन घ्या. आणि जेव्हा तिला जाग येईल, तिला तुम्ही असे दिसलात तर ती मला बोलेल ना, माझ्या दादूची काळजी नाही घेतली. राम बोलला, बरं दे. राम नीलमच्या आग्रहाखातर थोडं खाऊन घेतो. तर एकीकडे एक जण आनंदात होत, ती होती समायरा. ती तिच्या दादाच्या रूममध्ये येत समायरा बोलली, दादा मी खूप खुश आहे. माझ्या आणि अधिराजच्या आयुष्यातला काटा दूर झाला आहे.
समायराचा दादा बोलला, तुला किती वेळा सांगितलं आहे माझ्या रूममध्ये यायचं नाही म्हणून. समायरा दचकते. तिचंही लक्ष त्याच्या रूमवर जातं. रूमभर एका मुलीचे फोटो लावलेले असतात. समायरा बोलली, दिव्या? समायराच्या तोंडून दिव्याचं नाव ऐकून तो अचंबित होतो. तो तिला बोलतो, तू ओळखतेस का माझ्या जानला? समायरा बोलली, हो विक्रम दादू, त्या बहनजीला कोण नाही ओळखत, माझ्या कॉलेजला आहे ती. समायराचा दादा विक्रम आहे. हे ऐकून तुम्हाला शॉक लागला ना? विक्रम बोलला, समायरा नीट बोल, तुझी होणारी वहिनी आहे ती, समजलं? समायरा बोलली, दादा तुला काय दिसलं या मुलीमध्ये? आपल्या स्टेटसची नाही आहे. तू असल्या डाऊन मार्केट मुलीच्या प्रेमात कसं पडू शकतोस? विक्रम बोलला, तुझ्या तोंडाला आवर, तू माझी बहीण आहेस म्हणून, नाहीतर मी तुझा इथेच जीव घेतला असता. तुला तिच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे. समायरा बोलली, जर तिचं दुसऱ्या मुलावर प्रेम असेल तर? विक्रम बोलला, ती फक्त माझी आहे, फक्त या विक्रमची. जो कोणी आमच्यामध्ये येईल ना त्याला मी सोडणार नाही. ती मला हवी आहे कोणत्याही परिस्थितीत. तेवढ्यात विक्रमचा फोन वाजतो. समोरच्या व्यक्तीचं ऐकून तो गडबडतो. त्याला असं बघून समायरा बोलते, काय झालं दादा, कोणाचा फोन होता? विक्रम बोलला, माझ्या खबरीचा फोन होता. तो सांगत होता की काल दिव्याचा ॲक्सिडेंट झाला, ती कोमात गेली आहे. समायरा मनोमन आनंद होत असतो. ती काही बोलायला जाणार त्याआधीच विक्रम निघून जातो. तो हॉस्पिटलमध्ये पोचतो तर रामजवळ जात राम त्याला बघून राम बोलतो, तू इथे काय करतो आहेस आणि तुला कोणी सांगितलं? विक्रम बोलला, मी फक्त दिव्याला बघायला आलो आहे. कशी आहे ती? राम बोलला, तुझ्या तिच्याशी काहीही संबंध नाही आहे. तू तिच्यापासून लांबच राहा, आधीच मी टेन्शनमध्ये आहे, मला तुझ्याशी वाद नाही घालवायचा. विक्रम बोलला, रिलॅक्स, मला तिला एकदा भेटायचं आहे बस. विक्रम दिव्याला बघून निघून जातो. अधिराजही दिव्याला बघण्यासाठी तडफडत असतो. आता तो स्टडी आणि पुढे काय करायचं याचाच विचार करत असतो. तसं तो कामालाही लागतो. राम दिव्याला घरी घेऊन येतो. तिच्यासाठी नर्स त्याने अपॉइंटमेंट केलेली असते. आता 6 महिने झाले होते दिव्याला कोमात जाऊन. आता सगळ्यांच्या एक्झामही झालेल्या असतात. राम परिमल आणि आकाशला बोलवत परिमल बोलला, दादा बोलावलं का तुम्ही? राम बोलला, बस, अमितही येईलच इतक्यात. तो बघा आला. अमित बोलला, हॅलो एव्हरीवन. राम बोलला, बस, तुम्ही पुढे काय ठरवलं आहे जॉबचं? आकाश बोलला, आम्ही केलं आहे अप्लाय काही ठिकाणी. अमित बोलला, मी आणि रामने असं ठरवलं आहे की रामसोबत परिमल काम करेल आणि माझ्यासोबत आकाश काम करेल.
राम बोलला, टेन्शन नका घेऊ, मला माहीत आहे आम्ही असं डायरेक्ट जॉब ऑफर करणं तुम्हाला पटणार नाही, पण आम्हालाही विश्वासू माणसांची गरज आहे. तुम्ही तर आपलेच आहात, मग दुसऱ्यांना का घ्यायचं? तुमचा इंटरव्ह्यू होईल. परिमल बोलला, दादा आम्ही करू जॉब तुमच्यासोबत. अमित बोलला, thanks like my boy. Ram बोलला, उद्या या तुम्ही ऑफिसला. आकाश बोलला, ठीक आहे, आम्ही दिव्याला भेटून येतो. आकाश आणि परिमल दिव्याला भेटून निघून जातात. इकडे अधिराजनेही त्याचं काम सुरू केलं होतं. त्याच्या अंगात एका बिझनेसचं रक्त होतं. त्याने टॉयलेटने आपलं काम सुरू केलं. त्याला साथ होती ती आलोकची. दोघांनी मिळून काम सुरू केलं होतं. अधिराज बोलला, किती कठीण असतं ना रे पैसे कमावणं, पण मला आज छान वाटत आहे. अजून तर सुरुवात आहे. मी असं विचार करत आहे की थोडं लोन काढावं आणि स्वतःचं ऑफिस सुरू करावं. आलोक बोलला, आयडिया छान आहे, करू आपण लोनसाठी प्रयत्न, भेटेल आपल्याला लोन. अधिराज बोलला, ऐक ना, एकदा मला दिव्याला भेटायचं आहे, पण कसं भेटू? आलोक बोलला, मला समजत आहे तुला काय वाटत असेल, पण तू तिला नाही भेटू शकत. आता तर ती घरी आहे तिच्या, समजून का घेत नाही आहे तू? अधिराज बोलला, हम्म. हताश होत आज नीलम रामला भेटायला ऑफिसमध्ये येताना ती त्याच्यासाठी जेवणाचा डब्बाही घेऊन येते. रिसेप्शनवर येत नीलम बोलली, मिस्टर राम यांना भेटायचं होतं. रिसेप्शनिस्ट बोलली, तुमची अपॉइंटमेंट आहे का? नीलम बोलली, नाही, तुम्ही त्यांना सांगा ना फोन करून. रिसेप्शनिस्ट बोलली, तुम्हाला वेट करावं लागेल. नीलम बोलली, ओके. नीलम तिथे बसते. ती रामला फोन करत असते, पण तो उचलत नसतो. रिद्धिमाचं लक्ष नीलमकडे जातं. ती तिच्याजवळ येत रिद्धिमा बोलली, नीलम तू इथे काय करते आहेस? नीलम तर रिद्धिमाला बघून शॉक होते. कुठे साधी सरळ रिद्धिमा आणि आताची कुठे मॉडर्न रिद्धिमा, खूप फरक पडला होता तिच्यात. नीलम भानावर येत नीलम बोलली, मी राम यांना भेटायला आले होते आणि त्यांच्यासाठी टिफिनही आणला आहे. रिधिमा बोलली, तू का घेऊन आलीस टिफिन? तू काय त्याची बायको आहे का? हां, आता ते एवढे हँडसम आहेत, पण ते तुझ्यासारख्या मुलीला घासही नाही घालणार, समजलं? तशी आली आहे तशी निघून जा. तू माझी मैत्रीण आहेस म्हणून, नाहीतर. नीलम बोलली, नाहीतर काय? काय करणार आहेस? मारशील का मला? तू इथे एम्प्लॉई आहेस, या कंपनीची मालकीण नाही, जे माझ्यावर एवढा रुबाब दाखवत आहे. जिच्यामुळे तू इथे उभी आहेस ना, तिने जर मनात ठरवलं ना, ती तुला काढूही शकते, समजलं? रिधिमा बोलली, ती मला काय काढणार? काय माहीत कुठे गेली. त्या दिवशी एवढा अपमान झाला, मग गेली वाटतं पळून. तसंही माझ्या रामवर नजर ठेवते. काय चांगली अद्दल घडवली तिला त्या दिवशी.
नीलम बोलली, तू इतकी हलकट असशील वाटलं नव्हतं मला. लाज वाटते तुला माझी मैत्रीण म्हणायला. रिधिमा बोलली, हो ना, मग चालती हो इथून. तेवढ्यात राम तिथे आला. त्याने CCTVतून दोघांना वाद घालवताना बघितलं होतं. राम बोलला, ती कुठेही जाणार नाही आहे मिस रिधिमा. रिधिमा बोलली, सर पण ती आपली एम्प्लॉई नाही आहे. राम बोलला, हो ती आपली एम्प्लॉई नाही आहे, पण ती माझी होणारी बायको आहे. चला आता हा विषय निघालाच आहे तर मी अनाऊन्स करतो. नीलम इकडे ये. नीलम त्याच्याजवळ जाते. तो तिच्या हातात हात घेत बोलतो, ही माझी होणारी बायको नीलम. लवकरच आम्ही लग्न करणार आहोत. ती कधीही इथे येईल, तिला नीट ट्रीट करायचं. आज जे झालं ते परत खपवून घेणार नाही मी. मिस रिधिमा, तुम्ही मला कॅबिनमध्ये येऊन भेटा आत्ता लगेच. राम नीलमचा हात धरून कॅबिनमध्ये घेऊन जातो. राम चिडला होता. त्याला चिडलेलं बघून नीलम त्याच्याजवळ येते. नीलम बोलली, अहो शांत व्हा ना, नका चिडचिड करू. राम बोलला, ती तुला काहीही बोलत होती, फक्त तुलाच नाही माझ्या पिनूबद्दल वाटेल ते बोलत होती. कॅबिनचा डोर नॉक होतो. रिधिमा आत येत. रिधिमा बोलली, मला बोलावलं का सर? राम बोलला, मिस रिधिमा, तुम्हाला दिव्यापासून काय प्रॉब्लेम आहे? का तुम्ही तिचा एवढा राग करतात? ती तर तुमची मैत्रीण आहे ना? रिधिमा बोलली, मैत्रीण आहे नाही, होती. तिच्यामुळे सगळे दूर गेलेत माझ्यापासून. आज तिच्यामुळेच माझं प्रेमही दूर गेलं. कधीच कधीच माफ नाही करणार तिला. सगळ्यांना ती तिच्या जाळ्यात अडकवते. तिने तर तुम्हालाही नाही सोडलं. कितीतरी वेळा तिला मी तुमच्या गाडीतून जाताना बघितलं आहे. वाटायचं तिला एक ठेवून द्यावी, पण रामला राग अनावर होतो. काही कळायच्या आत तिच्या गालावर एक चरपटा देतो. रिधिमा त्याच्याकडे बघते. राम बोलला, तुझी हिंमत कशी झाली माझ्या दिव्याबद्दल काही बोलायची? आज फक्त तिच्यामुळे तू या ऑफिसमध्ये आहेस. चल आज तुला एक सत्य दाखवतो. राम दोघींना घेऊन कुलकर्णी मेन्शनमध्ये येतो. रामने बाकीच्यांनाही बोलावलेलं असतं. अमित बोलला, काय झालं राम, तू एवढा रागात का आहेस? राम सगळ्यांना दिव्याच्या रूममध्ये घेऊन जातो. रिधिमा आत येत सगळ्या रूमवर नजर फिरवते. दिव्याचे फोटो बघून ती गोंधळते. राम तिला बेडवर झोपलेल्या दिव्याकडे बोट दाखवत राम बोलला, सो मिस रिधिमा, या मुलीला तुम्ही ओळखता का? रिधिमा पुढे जाऊन बघते. दिव्याला या अवस्थेत बघून ती शॉक होते. रिधिमा बोलली, दिव्या या अवस्थेत आणि तेही तुमच्या घरी कशी काय? परिमल बोलला, हे तिचंच घर आहे. ज्या नात्यावर तू बोट दाखवलास ते नातं खूप पवित्र होतं. तू एका बहीण भावाच्या नात्याला कलंक लावायलीस. रिधिमा बोलली, म्हणजे?
नीलम बोलली, दिव्या रामची सख्खी बहीण आहे, पण तू त्याच्या नात्याला बदनाम करायला निघालीस. तिने तुला गुंड्यांपासून वाचवलं, तुला तिच्या दादाच्या ऑफिसमध्ये जॉब दिला, प्रत्येक ठिकाणी तिने तुला प्रोटेक्ट केलं, पण तू तिला प्रत्येक ठिकाणी ब्लेम केलंस तिला. रिद्धिमा बोलली, मला माफ करा, मी खूप चुकले. मी चुकीच्या लोकांसोबत राहून तिच्यावर अविश्वास दाखवला. आज तिच्या या अवस्थेला मीही जबाबदार आहे. समृद्धी बोलली, आम्ही तुला तेव्हाच माफ करू जेव्हा दिव्या तुला माफ करेल. गेले 6 महिन्यापासून ती कोमात आहे. आम्ही रोज तिची उठण्याची वाट बघत आहे. रिधिमा बोलली, मी वाट बघेन तुमची आणि दिव्याची. रिधिमा निघून जाते. नीलम, श्वेता, समृद्धी ठरवलं असतं, जेव्हा दिव्याला शुद्ध येईल तेव्हाच ही त्या लग्नाला उभ्या राहणार. त्यांची निखळ मैत्री बघून रामला अश्रू अनावर झाले. राम बोलला, माझी पिनू खूप लकी आहे जे तिला तुमच्यासारखे फ्रेंड्स तिच्या आयुष्यात आले. आकाश बोलला, लकी तर आम्ही आहोत की दिव्या आमच्या आयुष्यात आली. परिमल रामच्या ऑफिसमध्ये सेट होतो तर आकाश अमितच्या ऑफिसमध्ये सेट होतो. आकाशला बघून तर अमितच्या काकांची मुलगी अधिरा त्याच्यावर प्रेम करू लागते, पण आपले आकाश साहेब तिला टाळत असतात. पहिलेच एक नकार आणि अपमान पचवला होता. आता त्याला हे सगळं नको होतं. त्याच्या मनात नव्हतं असं, पण एकदा अनुभव वाईट असल्यामुळे तो दूर राहत होता. अधिराजने स्वतःचे ऑफिस सुरू केलं. त्याने पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवले. त्यात त्याला खूप फायदा झाला. खूप कमी वेळात त्याने त्याचं स्वतःचं साम्राज्य उभं केलं. आपली तहान, भूक, झोप विसरून त्याने स्वतःला कामात झोकून दिलं. पण या सगळ्यात तो खूप बदलला. पहिलेच रागीट स्वभावाचा अधिराज आता जास्त तापट आणि चिडका झाला होता. त्याचा स्टाफही त्याला घाबरत असायचा. ज्या वेळेस त्याने घर सोडलं होतं त्यावेळेस त्याच्याकडे काहीच नव्हतं, पण त्याची जिद्द आणि काही करून दाखवायची इच्छा शक्ती, मुळात दिव्याच्या प्रेमाने तो खूप पुढे आला होता. त्याने स्वतःच्या कमाईने बंगला घेतला आणि एक काचेची बिल्डिंग, जिथे त्याने त्याचं ऑफिस सुरू केलं होतं. हॉटेल, बिल्डिंग, कॉन्ट्रॅक्शन अशी बरीच इन्व्हेस्टमेंट केली होती. 1.5 वर्ष झाले होते आता. अधिराज आता बेस्ट बिझनेस टायकून झाला होता. आज तो त्याच्या बंगल्यातील रूममध्ये विचार करत होता. आलोक त्याच्या रूममध्ये येत. आलोक बोलतो, अधिराज कसला विचार करतो आहेस? अधिराज बोलला, मी दिव्याला भेटायला जाणार आहे आणि आता मी कोणाचंच ऐकणार नाही. गेले 1.5 वर्ष मी तिला न बघता राहिलो, पण आता नाही. मी तिला भेटणार कसंही.
आलोक बोलला, तुला वेड लागलंय का? तुला का कळत नाही आहे? ती अजूनही कोमात आहे. तिला कसं भेटणार आहेस तू? अधिराज बोलला, मी तिला भेटणार तेही आजच. मला कोणीही अडवू शकत नाही. आधी रागात निघून जातो. रात्र होते. अधिराज दिव्याच्या घरापासून थोडी दूर अंतरावर गाडी थांबवतो. तो कानोसा घेत बंगलोच्या बॅक साईडला येतो. बंगलोबाहेर सेक्युरिटी असते. तो त्यांना चकवा देत आत घुसतो. त्याने पहिलेच माहिती करून ठेवलेले असते, त्यामुळे तिची रूम कोणती आहे त्याला माहीत असते. तो रूममध्ये येतो. दिव्याला या अवस्थेत बघून रडू लागतो. अधिराज बोलतो, ए बच्चा, उठ ना ग, बघ तुझा आधी आला आहे तुला भेटायला. मला माफ कर, मी तुला खूप त्रास दिला ना? बघ तुझा आधी आज स्वतःच्या पायावर उभा आहे. मी तुझं स्वप्न पूर्ण केलं आहे. उठ ना ग, तू अशी चांगली नाही दिसत. तुझं जर माझ्यावर प्रेम असेल तर तू नक्की उठशील. तो हलकस तिच्या ओठावर किस करतो आणि निघून जातो. एक घनदाट जंगल असतं. त्यातून ती कोणाला तरी शोधत निघाली असते. तिला जंगलाच्या टोकाला एक दरी दिसते. त्या टोकाला तिला एका साईडला राम, एका साईडला तिला अधिराज दिसतो. तर एका जणाने त्या दोघांवर गन रोखली होती. काही कळायच्या आत अधिराजच्या गन जवळचा ट्रिगर दाबला जातो. ती जोरात किंचाळते. ती आजूबाजूला बघते तर ती तिच्या रूममध्ये असते. ती हळूच उठून बाहेर येते. राम तिच्या रूममध्येच येत असतो. तिला बघून तो राम बोलतो, दिव्या तू ठीक झालीस? तुला शुद्ध आली? दिव्या परत बेशुद्ध होते. राम डॉक्टरांना बोलावून घेतो. डॉक्टर येऊन तिला चेक करतात. डॉक्टर बोलले, त्या आउट ऑफ डेंजर आहेत. त्या अशक्त आहेत म्हणून परत त्यांना चक्कर आली. त्यांना पुन्हा डोक्यावर ताण येईल असं काही करू नका. थोड्या वेळात येतील त्या शुद्धीत. त्यांना काहीतरी खाऊ घाला आता. राम बोलला, thank you doctor. Doctor निघून जातात. राम सगळ्यांना बोलावून घेतो. सगळे येतात. सगळ्यांना आनंद होतो. दिव्यालाही जाग येते. सगळे तिला गळाभेट घेतात. दिव्या बोलली, कसे आहात सगळे? आणि मी खूप त्रास दिला ना सगळ्यांना? समृद्धी बोलली, किती वाट बघायला लावली आम्हाला, इतकं कोणी छळतं का गं? दिव्या बोलली, का अमित दादा आता त्रास नाही देत का? अमित बोलला, तू नव्हतीस ना आम्हाला त्रास द्यायला, मग आमचं मनच नव्हतं कोणाला त्रास द्यायला. दिव्या बोलली, बरं आपली एक्झाम कधी आहे? दिव्याच्या या प्रश्नावर सगळे गप्प बसले. कोणाला काय बोलावं समजत नव्हतं. तिला काय सांगणार की गेले 1.5 वर्षापासून ती कोमात होती. राम बोलला, बच्चा मी सांगतो तुला, तू तब्बल 1.5 वर्षाने शुद्धीत आली.
सगळं पुढे गेलं आहे आता. दिव्या बोलली, म्हणजे एक्झाम झाली, मीच राहिले? परिमल बोलला, तू बरी आहेस हेच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. राहिली एक्झामचं तर तुला परत देता येईल, तू टेन्शन नको घेऊस. दिव्या बोलली, ओके. बरं अजून कोणीच लग्न कसं केलं नाही? आकाश बोलला, या लोकांची अट होती, तू बरी झाल्यावरच सगळे लग्न करतील. दिव्या बोलली, आता मी झाले ना बरी, मग चला चांगला मुहूर्त काढून लग्नाचा बार उडवून टाका. राम बोलला, अजून थोडे दिवस, मग करतील सगळे लग्न. तू पूर्ण फिट झाल्यावर ग्रँड पार्टी ठेवणार आहेत, त्यात तुला आता सगळ्या जगासमोर यायचं आहे. दिव्या बोलली, हो दादू. दिव्या बरी असल्यामुळे आता सगळे खुश असतात, पण ज्या व्यक्तीमुळे आज ती कोमातून बाहेर आली होती त्याला दिव्या परत तिच्या आयुष्यात येऊ देईल का, तर हा खूप मोठा प्रश्न होता. तर मग मित्रांनो, आवडला ना आजचा हा भाग? खूप खुश ना आता दिव्याला शुद्ध आलेली बघून? अधिराज आणि दिव्या समोरासमोर कसे येतात, अधिराजला समोर बघून दिव्या कशी रिॲक्ट करेल? तर मग तयार रहा पुढील भागात अधिराज आणि दिव्याची नोकझोक बघायला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा भेट दिली असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.